जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालक दिन साजरा. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे 14 नोव्हेंबर रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालक दिन साजरा करण्यात आला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय येथील बुलढाणा येथील बाल रुग्णकक्ष वार्ड क्रमांक 5मध्ये तसेच NRC विभागामध्ये बालक दिन साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कैलास झिने, डॉक्टर अजिष्ठा वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा, तसेच अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी, मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सचिन मणकुंडे, जिल्हा स्त्री रुग्णालय येथील अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील, तसेच डॉक्टर सचिन वासेकर, डॉक्टर बेदमुठ्ठा, डॉक्टर अर्चना उंबडकर, डॉक्टर कोतलकर मॅडम, डॉक्टर ज्योती वाहक, doctor Thackeray madam, doctor Mahesh Gore, doctor Jay Jombalkar, doctor Anju Varghese, doctor Thaneshwar Raut आदी लोक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन वार्डामधील कर्मचारी वार्ड इन्चार्ज माधुरी मोरे, सुजाता राजपूत, आशा भालेराव तसेच वार्डाच्या अधिपरिचारिका प्रियंका निंबळकर, विजया पवार, ममता डोंगरदिवे, सुनीता लहासे, सुषमा घोलप, दीपाली सुसेर, रेबेका टोंडे, अर्चना चराटे तसेच आहार्त उक्ती ठाकरे, सोळंकी सर तसेच वार्ड कर्मचारी रंजन आराख, सुलभ मोरे, पूजा वानखेडे, शंकर बेंडवा, सूरज चव्हाण यांनी केले आहे.
आज 14 नोव्हेंबर, तर या डेनुसार आमच्याकडे लहान मुलांचा चिल्ड्रन्स डे साजरा करण्यात आलेला आहे. आणि याच्या मागचा उद्देश आहे की लहान मुलांचे जे काही आजार असतात किंवा त्यांना जो काही प्रॉब्लेम असतो ते चांगल्या पद्धतीने बघितलं जावं व चांगल्यातल्या चांगली ट्रीटमेंट दिली जावी व मुलांना कसे हसरे ठेवता यावं यामागचा तो उद्देश आहे. आणि त्यांचं हेल्थ जे आहे चांगल्यातलं चांगलं व्हावं त्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि ते आमचं डिपार्टमेंट त्या पद्धतीनं कार्यरत आहे आणि कार्य करत आहे. त्याबद्दल मी सगळं डिपार्टमेंटच्या वतीनं मी धन्यवाद मानतो आणि डिपार्टमेंटला सुद्धा मी माझे धन्यवाद देतो.